तलाव सौंदर्यीकरण तसेच खोलीकरणाचं काम इथं करण्यात आलेलं आहे. आजूबाजू लोकांच्या भरपूर कंप्लेंट आलेल्या आहे, त्या कारणास्तव इथं बघण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि इथला जो परिसर आहे आपण बघताच आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्याल का किती काम झाले आहे, किती नाही झाले आहे. मागं लोकांनी कंप्लेंट केल्या म्हणून दिशा या कमिटीवर आपण हा मुद्दा ठेवला होता. आणि इथलं काय घोळ आहे ते समोर येत आहे. आता नवीनच काम इथं चालू केलेलं आहे. आता त्यांनी या कामाचे पैसे उचलले पूर्वी की नाही हे आता माहीत नाही आहे. तर इथचा डी पी आर घेऊन पुन्हा एकदा इथं चौकशी लावण्याची मागणी, चौकशी करण्याची मागणी आपण कलेक्टरला करणार आहोत आणि दिशा कमिटीमध्ये हा पूर्ण मुद्दा आपण ठेवणार आहोत. या अंतर्गत एकच तलाव नाही तर या जिल्ह्यातले सात तलाव घेतले होते आणि सगळ्याकडचेच कंप्लेंट आहेत का इथं घोळ शासनाचा झाला आहे आणि लोकांचे जे पैसे आहेत त्याचा खर्च हा बरोबर व्यवस्थित झालेला आहे.